नमस्कार, मी ओंकार, तुमचं स्वामी मूर्ती आर्टमध्ये स्वागत करत आहे. आपल्या शॉपचं काम बघा किती सुंदर अशा प्रकारे चालू आहे, पाहू शकताय. आपण लवकरच शॉप विजिट चालू करणार आहे. आता आपल्या नवीन शॉपचं ओपनिंग तर स्वामींच्या हस्ते झालेच आहे. फक्त आपण एक छोटीशी पूजा आणि तुमच्यासाठी लवकरच आपण शॉप विजिट चालू करत आहे. तुम्ही बघू शकताय काम कसं चालू आहे, एक नंबर असं पाहू शकताय. हा माझा मित्र वरून आलाय आपल्या शॉप पाहायला.
नमस्ते.
वरून कसं काम कसं चाललंय आपलं, कसं झालंय?
काम सर्व व्यवस्थित चाललेलं आहे, पण अजून तरी सर्व काम व्यवस्थित झाल्यानंतर सर्व ग्राहकांना आपल्याला व्हिजिट करायला पण जमेल आणि सर्व काही अतिशय चांगल्या पद्धतीने कामकाज चालू केलेलं आहे. तुम्ही बघू शकता जे मूर्त्या वगैरे ते पण चांगले केलेले आहे.
हा यश बघा.
नमस्ते, स्वामी मूर्ती आर्ट्समध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. फर्स्ट ऑफ ऑल मी सांगू शकतो की खूप चांगल्या प्रकारचे स्वामी आर्ट्समध्ये मूर्ती आहेत अवेलेबल. तुम्ही लवकरात लवकर व्हिजिट करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या व्हरायटी बघायला भेटतील आणि तुम्ही लवकरात लवकर घेऊन जावा, हीच नम्र विनंती. धन्यवाद.
ही आपल्या फोर व्हीलरमध्ये ठेवण्यासाठी रेझिनची मूर्ती आहे 5 इंचमध्ये आशीर्वादमध्ये, एक नंबर क्वालिटी पाहू शकताय व्हाईट कलरमध्ये रेझिन. त्याचबरोबर पाहू शकताय स्वामीची 7 इंचाची मूर्ती. प्रकट दिन येत आहे, लवकरात लवकर आपण बुकिंग करा. त्याचबरोबर रेझिनमध्येच तुळजाभवानी मातेची मूर्ती. त्याचबरोबर गाई वासरू असणारे बाप्पा आहेत रेझिनमध्येच. आपल्या सर्व मूर्त्या बऱ्यापैकी रेझिन आहेत, एक नंबर क्वालिटी. 8 इंच बाळूमामा, 3 इंच बाळूमामा रेझिनमध्ये. उशीवाले बाप्पा एक नंबर सुंदर असे बाप्पा पाहू शकताय तुम्ही, एक नंबर क्वालिटी. त्याचबरोबर हे बघा मोदकचे वाले बाप्पा. त्याचबरोबर ज्यांना ज्यांना गाडीत ठेवण्यासाठी स्वामी हवेत रेझिनमध्ये, ही बघा छोटीशी अशी 3 इंचाची एकदम सुंदर अशी मूर्ती आहे, पाहू शकताय रेझिनमध्ये. पाहू शकताय मागून गादी लोड वगैरे आहे, एक नंबर क्वालिटी आहे. त्यासाठी 5 इंचामध्ये स्वामींची मूर्ती. मग आपण 7 इंचाची पाहिली, ही 5 इंचाची आहे, छोटीशी अशी सुंदर मूर्ती. तर देखील आहेत 3 इंचापासून आपल्याला सुरुवात आहे वस्त्रांची. त्याचबरोबर स्वामी आई म्हणजेच आदिमाया, एक नंबर क्वालिटी 5 इंच. त्याचा कलर वगैरे पाहू शकता, काम पाहू शकताय मूर्तीचे, एक नंबर क्वालिटीमध्ये आहे. ज्या ताईंना हवी, ज्या दादांना हवी त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टच्या व्हॉट्सअपला मेसेज करा, मग घ्या स्क्रीनशॉट काढून घ्या, एक नंबर क्वालिटी आहे. हे पाहू शकताय मच्छिंद्रनाथ महाराजांची मूर्ती पाहू शकताय, सुंदर अशी मूर्ती आहे. ज्यांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट काढा आणि लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टमध्ये बुक करून टाका, एक नंबर क्वालिटी आहे. त्याचबरोबर पाहू शकताय दत्त महाराजांची मूर्ती, सुंदर अशी दत्त महाराजांची मूर्ती रेझिनमध्येच आहे, एक नंबर क्वालिटी. त्याचबरोबर बाप्पा पाहू शकताय सुंदर असे, बऱ्याच ताई दादांचे हे होती त्यामुळे आपण ते बाप्पा मागवले. त्याचबरोबर श्रीपाद श्रीवल्लभ 5 इंचामध्ये पाहू शकताय, सुंदर असे एक नंबर क्वालिटीची मूर्ती आहे.
आता आपण जाऊ आपल्या मार्बल पावडरपासून प्लस गोल्ड कोटिंग आणि सिल्वर कोटिंगच्या सर्व मूर्त्या तुम्हाला मी आज दाखवतो. धेनुगाव वासरू यामध्ये तुम्ही पाहू शकता ही सर्वात छोटी साईज आणि ही सर्वात मोठी साईज आहे. यामधली मधली एक साईज आहे ती आपण डिस्प्लेला आपल्या मुलांनी लावलेली नाही, तीही तुम्हाला दाखवू. ह्याच व्हाईट प्लेटेडमध्ये 3 मूर्त्या आहेत गाय वासराच्या. त्याचबरोबर कृष्णा हँड, एक व्हाईट कलरमध्ये एक ब्लॅक कलरमध्ये सुंदर असे हँड आहेत बघा. त्याला गोल्ड कोटिंगचे फिनिशिंग आहे, एक नंबर क्वालिटी. आपण श्रीकृष्णाचे भक्त असाल तर आपल्या गाडीमध्ये अशी सुंदर अशी मूर्ती आपण लावू शकता. पहा यावरती पाहू शकता मोराचा पिसारा देखील सुंदर असा आहे, एक नंबर क्वालिटी आहे सुंदर. त्याचबरोबर आपले कामधेनू गाय मार्बल पावडर प्लस गोल्ड कोटिंगमध्ये सुंदर अशी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी दिसताना पण किती उत्कृष्ट अशी दिसत आहे, सुंदर अशी छान अशी मूर्ती आहे. त्याचबरोबर बघा ही आहे सिल्वर प्लस गोल्ड कोटिंग, सुंदर अशी मूर्ती पूर्ण भरीवाणी आहे, पाहू शकता आपण. एक नंबर क्वालिटी, दिसत नसेल कॅमेऱ्यात आहे बघा, स्क्रीनशॉट घ्या आणि लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा स्वामी मूर्ती आर्टच्या, एक नंबर क्वालिटी. त्याचबरोबर गोल्ड प्लेटेड लक्ष्मी पाऊल, लक्ष्मीचे सर्व शुभचिन्हे पाहू शकताय यावरती आहे, एक नंबर क्वालिटीमध्ये आहे, पाहू शकताय सुंदर असे. त्याच्या साईडनं लक्ष्मी पाऊलाच्या आपण हे बनवून घेतलेले आहे सुंदर असे. त्याचबरोबर कुबेर भगवान पाहू शकताय. त्याचबरोबर धनाचे देवता म्हणजेच कुबेर भगवान साक्षात कसे आहेत पाहू शकताय. Silver coating, silver gold coating two टोनमध्ये plus gold coating आहे. आपल्या तीन प्रकारचे कुबेर भगवान आहेत कोटिंगमध्ये. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज आपला 19 फेब्रुवारी लवकरच जवळ आला आहे. आपले राजे आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराज 19 फेब्रुवारी जवळ आला आहे. सिल्वर कोटिंगमध्ये सुंदर अशी महाराजांची मूर्ती पाहू शकताय, त्यांचा रुबाब पाहू शकताय कशी आहे सुंदर अशी. लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा, म्हणजे तुम्हाला भेटून जाईल 19 फेब्रुवारीपर्यंत. त्याचबरोबर ही पाहू शकताय सिल्वर कोटिंगमध्ये लक्ष्मी माता आहे सुंदर अशी, एक नंबर क्वालिटीमध्ये आहे. त्याचबरोबर अन्नपूर्णा आहे, त्याचबरोबर गोल्ड कोटिंगमध्ये लक्ष्मी माता आहे. कमळ आसनावरती विराजमान असलेली सुंदर अशी लक्ष्मी माता पाहू शकताय. त्याच्या पुढे आपण गोल्ड कोटिंगचे पाऊल देखील ठेवू शकतो, सुंदर अशी सरस्वती माता. त्याचबरोबर श्रीकृष्णा, सुंदर असे श्रीकृष्णांची मूर्ती आहेत, दोन यात आहेत, एक गोल्ड कोटिंगमध्ये एक सिल्वर कोटिंगमध्ये आहे, सुंदर अशा मूर्त्या. त्याचबरोबर सिल्वर कोटिंगमधले बाप्पा, दगडूशेठ बाप्पा पाहू शकताय सुंदर असे. त्याचबरोबर हे देखील बाप्पा टू टोनमध्ये आहेत. आणि हे सर्वात सुंदर आपले दगडूशेठ बाप्पा 3 इंचामध्ये आहेत, यामध्ये हे 3 इंचात आहेत आणि ते <clears throat> 5 इंचामध्ये आहेत. हे 3 इंचामध्ये आहेत रेझिनमध्ये गोल्ड प्लेटेड आणि हे 5 इंचामध्ये आहेत सुंदर असे बाप्पा. त्याचबरोबर हा नजर बट्टू पहा, आपल्या दुकानाला कोणाची नजर लागू नये म्हणून आपण बघा लावलेला आहे इथेच शॉप विजिटच्या ठिकाणी, सुंदर अशा आहे. त्याचबरोबर हे <clears throat> 7 चक्र ट्री आपल्या पण दुकानात आपण शॉप विजिटच्या इथे पण लावले आहे आणि आपल्या ह्याच्यासाठी पण आपण इथेच लावले आहे शॉप विजिटच्या ठिकाणी, पाहू शकताय.
त्याचबरोबर विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्त्या पाहू शकताय. भगवान विष्णूच्या शंखचक्र नाम सिल्वर कोटिंग बालाजी भगवान एक नंबर क्वालिटीमध्ये आहेत, पाहू शकता आपण. व्यवसाय उद्योगामध्ये भरभराटी येण्यासाठी, व्यवसाय उद्योगामध्ये भरभराटी यश येण्यासाठी हा असा उडत्या घोड्याचा आपण एक ही मूर्ती ठेवलीच पाहिजे आहे. त्यामुळे मी ही मूर्ती आपल्या इथे पण ठेवली आहे. ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग नंबरला मेसेज करा. ही पाहू शकताय सुंदर अशी. त्याबरोबर बालाजी पाहू शकताय दोन साईजमध्ये 8 इंच आणि 10 इंचमध्ये आहेत सुंदर असे बालाजींच्या मूर्त्या. ह्या गजांत Lakshmi silver coating gold coating पाहू शकताय. साईज पण पहा त्यांची, छोटी आहे 3 इंच, मोठे आहे 5 इंच. जे हवे त्यांचा फोटो घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याचबरोबर तुळजाभवानी स्वामींच्या मूर्त्या, महाराजांच्या मूर्त्या आपण पाहू शकताय सुंदर अशा आपण लावलेल्या आहेत वरती पाहू शकता. आता आपण सगळा मूर्त्यांचा आज आपण व्हिडिओ केला होता, हे पाहू शकता तुम्ही. आपल्याकडे पितळी देखील सामान आहे, त्याची तुम्हाला माहिती मी उद्या देईन. होलसेल आणि सर्व पितळी साहित्य तुम्हाला होलसेल मिळणार आहे, कारण आपण आता स्वतःच सगळं बनवून घेतोय. पाहू शकता सुंदर असं पितळी सामान पाहू शकता, ह्याची माहिती मी तुम्हाला उद्या व्हिडिओमध्ये देईन. पाहू शकता सुंदर असे व्हिडिओ, मूर्त्या, पितळी दिवे. हे सुरुवात सुंदर कामाक्षी आणि अष्टलक्ष्मी दिवे हे तर होलसेलमध्येच मिळणार आहेत. पाहू शकता सुंदर असे पूर्णपणे भरीव आहेत. आपल्या शॉपचं अजून काम चालू आहे, थोडंसंच राहिलं आहे. तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ज्या ताईंना शॉपिंग करायचं आहे त्यांनी एक वेळ अवश्य भेट द्या किंवा ऑनलाईन देखील मागवू शकता. Swami Murti Artचा नंबर आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकतोच आहे, तो चेक करा आणि नक्की एकदा मेसेज करा. लवकरच आपणास व्हिजिट मिळेल. श्री स्वामी समर्थ. अविनाश.